समृद्धी महामार्ग हा केवळ रस्ता नाही तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कॉरिडॉर आहे. 2014 साली महायुती सरकारनं जे स्वप्न पाहिलं होतं त्याची पूर्तता आज झाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालं. त्यानंतर या महामार्गावरच इगतपुरीजवळच्या बोगद्यामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे 24 जिल्हे या महामार्गामुळे JNPT पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे.
इगतपुरी ते ठाणे जिल्ह्यातल्या आमणे या 76 किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्यासोबतच सुमारे 700 किलोमीटरचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग पूर्ण झाला असून त्यामुळे मुंबई ते नागपूर हा प्रवास 8 तासात पूर्ण होणार आहे. हा शेवटचा टप्पा अभियांत्रिकीच्या दृष्टीनं सर्वात कठीण टप्पा होता. त्यात वन्यजीवांसाठी 92 ओव्हरपास आणि 8 अंडरपास करण्यात आले आहेत. या पट्ट्यात एकूण 6 बोगदे आहेत, ज्यात हा 8 किलोमीटरचा देशातला सर्वात रुंद बोगदा आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बोगद्यात आग लागल्यावर ती लगेच विझली जाईल याचीही व्यवस्था करण्यात आली असून रस्त्याच्या कडेला 33 लाखाहून अधिक देशी झाडांची लागवड करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय हा महामार्ग एकीकडे JNPA आणि वाढवणशी तर नागपूरला मिहानशी जोडला जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. हा संपूर्ण रस्ता पर्यावरणपूर्वक केल्याचंही ते म्हणाले.
वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास 100 वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत. हा जो शेवटचा टप्पा आहे हा 76 किलोमीटरचा आहे. याच्यामध्ये एकूण 5 जुळे बोगदे ज्याची एकूण लांबी 11 किलोमीटर आहे. 33 लाखाहून अधिक रोपांची लागवड समृद्धी महामार्गांवर करण्यात आलेली आहे. आणि आता कालच आम्ही आपल्या वन विभागाला हे आदेश दिलेले आहेत, समृद्धी महामार्ग असेल, पालखी मार्ग असतील, इतर मार्ग असतील, याच्यावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्याचं मॅन्डेट हे आपण वन विभागाला दिलंय.
आपल्याला मी वन्यजीवाकरता काय केलंय सांगितलंय. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक 500 मीटरवर जल पुनर्भरणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. म्हणजे पाऊस पडल्यानंतर ऑटो रिचार्ज किंवा वॉटर रिचार्ज जो आपण करतो त्याची व्यवस्था दर 500 मीटरवर या रस्त्यावर करण्यात आलेली आहे. आणि हा रस्ता करताना 1000 शेततळी आपण तयार केलेली आहेत. रस्त्याचं मातीकाम चालू असताना जे काही खोदकाम केलं त्यात 1000 शेततळी ही आपण तयार केलेली आहेत.
या टप्प्यामुळे 18 तासांचा प्रवास 8 तासांवर आला आहे. हा प्रकल्प महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरेल. शेती, उद्योग आणि पर्यटनालाही त्यामुळे चालना मिळेल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेस म्हणाले. विक्रमी वेळेत हा प्रकल्प पूर्ण करणाऱ्या अधिकाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. या महामार्गासाठी 55,500 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित होता, मात्र तो 61,000 कोटींवर गेला. राज्यासाठी दीर्घकालीन विकासाचा हा महामार्ग तयार झाला आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनीच या कामाची सुरुवात केली आणि त्यांच्याच हस्ते महामार्गाचं लोकार्पणही झालं. ही अतिशय आनंदाची गोष्ट असल्याचं Ajit Pawar यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलं. या महामार्गाचा नागपूर ते शिर्डी हा 520 किलोमीटरचा पहिला टप्पा डिसेंबर 2022 मध्ये खुला करण्यात आला, तर शिर्डी ते भरवीर हा 80 किलोमीटरचा आणि भरवीर ते इगतपुरी हा 25 किलोमीटर हे पुढचे टप्पे प्रवाशांसाठी यानंतर सुरू करण्यात आले.